नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एसआयटी चौकशी संदर्भात धनंजय मुंडे यांनी दिली प्रतिक्रिया. बीडमधील अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळ प्रकरणी एसआयटी चौकशी होणार आहे. काल माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. या प्रकरणी विशेष चौकशी समिती नेमण्यात यावी अशी मागणी मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांना केली होती. तसंच यावेळी मुंडे यांनी संदीप क्षीरसागर यांच्यावर देखील गंभीर आरोप केले होते. त्यानंतर आता या प्रकरणाचा तपास एसआयटीकडे सोपवण्यात आलेला आहे. दरम्यान या प्रकरणी माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी पुन्हा एकदा विरोधकांवर निशाणा साधला आहे. यावेळी बोलताना मुंडे म्हणाले की,
गुन्हा नोंद झाला त्या दिवशी अकरा वाजता इथले स्थानिकचे आमदार संदीप क्षीरसागर या आरोपी सोबत होते. पोलीस तपासात येणं आवश्यक आहे. ते का होते मी आदरणीय देवेंद्र भाऊला विचारणार आहे आणि त्यांच्याकडून कसल्याही या प्रकरणात एस आय टी नेमून घेणार आहे तरच या आमच्या भगिनीला न्याय मिळेल.